नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करत आहोत आणि पाहणार आहोत की तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये तुमचे देवदूत तुम्हाला काय सांगू इच्छितात. पहिलं कार्ड आहे हार्मनी, दुसरं कार्ड आहे sorrow, intensity, maturity, rebirth, the source, the master आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे कंपॅरिझन. बॉटम ऑफ the डेकचं card आहे कंपॅरिझनचं आणि इथे जी कार्ड्स आली आहेत त्यावरून असं लक्षात येत आहे की तुमचे देवदूत तुम्हाला सांगू इच्छितात की तुम्हाला एक गुरु व्हायचं आहे. ह्या पौर्णिमेपर्यंत तुम्हाला ह्या स्थितीमध्ये यायचं आहे. तुमच्याकरिता खूप सारी माणसं वाट पाहत आहेत किंवा तुमचे खूप सारे फॉलोअर्स होणार आहेत. इथे ह्या कार्डमध्ये मला इथे खूप सारी माणसं दिसत आहेत जी तुमची वाट पाहत आहेत, ज्यांना तुमची आवश्यकता आहे, तुमच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, तुम्ही जे ज्ञान त्यांना द्याल त्याची आवश्यकता आहे. आणि हे ह्या पो येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत होणार आहे. तर त्याकरिता तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही याकरिता स्वतःची तुलना करा. आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टी तुम्हाला कळलेल्या आहेत त्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की तुमची तुमच्यामध्ये काय कमतरता आहे आणि उत्तम होण्यासाठी, उत्तम गुरु होण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. तर ती तुलना तुमची जर तुम्ही केलीत तर त्यातून तुम्हाला लक्षात येईल, काही गोष्टी समजतील. आणि इथे देवदूत तुम्हाला सांगतायत की तुमचं हृदयचक्र आणि तुमचं स सहस्त्रार चक्र किंवा तुमचा जो तिसरा डोळा आहे आज्ञाचक्र, त्याच्यातून तुम्हाला जे संदेश प्राप्त होतात त्याकरिता तुम्ही स्वतःबरोबर वेळ घालवा, शांतपणे बसा, ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. डोळे मिटून ब्रह्मांडाद्वारे जे संदेश तुम्हाला प्राप्त होत आहेत त्या दिव्य शक्तीशी जोडणं तुम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. यातून तुमचं मन शांत होईल आणि त्या त्यातूनच ह्या ज्या काही चिंता तुमच्या आयुष्यात आहेत त्या दूर होतील. ध्यान केल्याने किंवा स्वतःबरोबर वेळ जर तुम्ही घालवलात, शांत बसलात तर त्या त्यामुळे तुमच्या चिंता दूर होतील, मन शांत होईल आणि आपोआपच तुमचं लक्ष तुमच्या कामावर राहील. जे तुम्हाला साध्य करायचं आहे, जे कार्य तुम्हाला करायचं आहे त्यावर तुमचा लक्ष केंद्रित तुम्ही करू शकाल. अन्यथा तुमचा लक्ष ज्या काही चिंता आहेत, समस्या आहेत त्यावर तुमची ऊर्जा खर्च होत होत राहते किंवा तिकडे तुमचा लक्ष जात राहतो आणि त्यामुळे मग तुम्ही नकारात्मक होता. पण यासाठी तुमचे देवदूत सांगतायत की ही नकारात्मकता तुम्ही दूर कशी करू शकता, तर स्वतःबरोबर वेळ घालवा, स्वतःच्या ध्यानाकरिता आणि महत्त्व द्या, त्या गोष्टींना महत्त्व द्या, तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. ह्यातून तुम्ही ज्ञानी होणार आहात. जे काही तुम्ही कार्य, तुमचं काम आणि त्याबाबतचा जो काही अभ्यास तुम्ही कराल, त्याबाबत जे काही कराल त्यातून तुम्हाला अनुभव मिळेल किंवा तुम्ही अजून समजूतदार व्हाल. आणि हे हा अनुभव, हा समजूतदारपणा, हे ज्ञान तुम्हाला गुरु म्हणून खूप उपयोगी ठरणार आहे.
या सगळ्यातून गेल्यावर तुमचा पुनर्जन्म होईल आणि द सोर्सचं कार्ड सांगतंय की तुमची भीतीसुद्धा दूर होईल. रिबर्थचं कार्ड सांगते तुमची भीती दूर होईल, नकारात्मकता दूर होईल आणि तुम्ही काय करू शकता हे तुमचं तुम्हाला कळेल. द सोर्सचं कार्ड पुढचं आहे आणि इथे आहे द मास्टरचं कार्ड. ही दोन्ही कार्ड सांगतायत की तुम्ही खूप शक्तिशाली आहात आणि इतरांना मार्गदर्शन करण्यायोग्य तुम्ही होणार आहात. याकरिता काही गोष्टी तुम्ही करायच्या आहेत ज्या तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत की तुम्ही स्वतःमध्ये काय चांगले बदल आणू शकता ते तुम्हाला करायचे आहेत आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे, जेणेकरून तुमच्या कामात तुम्ही अजून चांगले व्हाल, एक्सपर्ट व्हाल आणि इतरांना उत्तम मार्गदर्शन करण्यायोग्य तुम्ही होऊ शकाल. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.